आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कारण निवडणुकीच्या धामधुमीच्या काळात त्यांचा वाढदिवस आलेला आहे, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना तुम्हाला भेटता आलं आणि हा सोहळा मला हा बघता आला. मला माहीत नव्हतं की तुमचा वाढदिवस एवढ्या जोरात साजरा होतोय ते. तर खूप खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून आणि सगळ्यांना बघून. आणि वाढदिवसाचा केक कापले कापलेला आहे आणि तुम्ही सगळ्यांना एन्जॉय करा. पुन्हा एकदा तुम्हाला खूप शुभेच्छा आणि येणारं वर्ष तुमच्यासाठी खूप चांगलं जावो, सुखाचं, भरभराटीचं, दोघंही नवरा बायकोचं तुमचं खूप चांगलं पुढचं आयुष्य जावं. प्लस तुम्हाला पक्षाचं काम करण्यासाठी जास्तीत जास्त एनर्जी मिळो हेही सांगते मी तुम्हाला, आणि तुमची उत्तरोत्तर प्रगती हो हेही सांगते आणि तुमची सगळ्यांची रजा घेते. धन्यवाद. जय हिंद.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.